मंत्रालयाच्या समोरील मंत्र्यांच्या बंगल्याची बत्ती गुल झालेली आहे. जमिनीखालील वायरमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे ही बत्ती गुल झाली आहे. तब्बल एका तासांपासून मंत्र्यांच्या निवासस्थानाची लाईट गायब आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मंत्रालयाच्या समोरील मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये विद्युत पुरवठा ठप्प झालेला आहे. जमिनीखालील वायरमध्ये तांत्रिक बिघाड आला आणि त्यामुळे या सगळ्या भागातला वीज पुरवठा खंडित झालेला आहे. तब्बल एका तासापासून मंत्रालयाच्या समोरील ज्या मंत्र्यांचे बंगले आहेत तिथं विद्युत पुरवठा होत नाहीये. विशाल सवने आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. विशाल, काय अधिकची माहिती?
नक्कीच जर पाहिलं तर मंत्रालयाच्या अगदी समोर मंत्र्यांची शासकीय निवासस्थानं जी आहेत ती आहेत. मात्र या शासकीय निवासस्थानाच्या लगत जे काही विद्युत डीपी आहे तर त्यांच्या खालून जी विद्युत वाहिनी जात आहे त्याच्यामध्ये काहीसा तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती जी आहे ती आपल्याला बेस्टचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून मिळत आहे. त्यामुळे ही दुरुस्ती जी आहे ती दुरुस्त करण्याचं काम जे आहे, बिघाड जो आहे तो दुरुस्त करण्याचं काम सुरू असल्याची माहिती जी आहे ती अद्याप मिळत आहे. मागच्या 1 ते 1.5 तासापासून या संपूर्ण परिसरातली जी आहे ती लाईट गेलेली आहे. उन्हाळा आहे, तापमान जे आहे ते वाढलेलं आहे, त्यामुळे शासकीय निवासस्थानातले जे कर्मचारी आहेत ते सर्व कर्मचारी सध्या बाहेर आलेले आहेत. उकाड्यामुळे ते त्रस्त आहेत. मात्र ही लाईट जी आहे, ही विद्युत पुरवठा जो आहे तो लवकरात लवकर सुरळीत होईल अशा स्वरूपाची माहिती जी आहे ती आपल्याला बेस्ट प्रशासनाकडून मिळते. मात्र हा कधीपर्यंत सुरळीत होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
विशाल, जे मंत्री ज्या मंत्र्यांचे हे बंगले आहेत ते मंत्री घरात आहेत का? तिथून काही प्रतिक्रिया आलेली आहे का? कोणकोणत्या मंत्र्यांच्या बंगल्याचा वीज पुरवठा खंडित झाला आहे?
नक्कीच काही वेळापूर्वीच या ठिकाणी मंत्री शंभूराज देसाई यांची पत्रकार परिषद सुरू होते आणि याच पत्रकार परिषद सुरू असताना संपूर्ण बंगल्याची जी आहे ती लाईट गेलेली आहे. अगदी त्यांचं जे म्हणणं होतं ते सकाळपासून लाईट जी आहे ती येत आहे जात आहे. वारंवार हे अशा स्वरूपाची समस्या जी आहे ती सकाळपासून उद्भवत असल्याचं देखील त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. या संपूर्ण भागामध्ये जर पाहिलं तर आदिती तटकरे असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचं पक्ष कार्यालय असेल, बाळासाहेब भवन हे शिवसेना शिंदे गटाचं पक्ष कार्यालय आहे, रवींद्र चव्हाण यांचा बंगला आहे, त्याचबरोबर शंभूराज देसाई यांचं निवासस्थान आहे, नीलम गोऱ्हे यांचं निवासस्थान आहे, हसन मुश्रीफ यांचं शासकीय निवासस्थान आहे. संपूर्ण या परिसरामध्ये जे मंत्री आहेत त्यांची सर्व निवासस्थानं जी आहेत ती या परिसरात आहेत. इतकंच नव्हे तर त्यांचा जो स्टाफ आहे इथला, त्यांच्या क्वार्टर्स देखील मागच्या बाजूला असतात, तिथली देखील लाईट गेल्याची माहिती जी आहे ती सध्या उपलब्ध होते. स्नेहिल,
बिलकुल विशाल, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता हा विद्युत पुरवठा खंडित होऊन जवळजवळ 1.5 तास झालेला आहे. कधीपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकतं? या परिसरामध्ये वीज पुरवठा येऊ शकतो?
सध्या हा संपूर्ण जो परिसर जर पाहिला तो VVIP परिसर म्हणून गणला जातो आणि याच परिसरामधली लाईट गेल्यानंतर या ठिकाणी तात्काळ विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचं जे काम आहे ते युद्ध पातळीवरती हाती घेण्यात आलेलं आहे. बेस्टचे कर्मचारी असेल, त्यांची विद्युत पुरवठा सुरळीत करणारी जी व्हॅन आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि संपूर्ण तपास जो आहे तो सुरू करण्यात येतोय. आपण ज्यावेळेस त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस ते म्हणाले की ह्या अंतर्गत जी जमिनीखालून जी विद्युत वाहिनी जाते त्याच्यामध्ये काहीसा तांत्रिक बिघाड जो आहे तो झालेला आहे आणि हा तांत्रिक बिघाड लवकरात लवकर दूर करू अशी माहिती जी आहे ती त्यांच्याकडून मिळाली. मात्र हे किती वेळात होईल हे अद्याप स्पष्ट होत नाही.
बिलकुल, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय आज मंत्र्यांच्या बंगल्याचीच बत्ती गुल झालेली आहे. तांत्रिक कारणांमुळे वीज पुरवठा या मंत्र्यांच्या बंगल्यामधील आता ठप्प झालेला आहे.